Subject Maths 1, 9th standard, second semester exam, revision paper for semi and English medium, 40 marks. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी, विषय गणित भाग 1, द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमासाठी हा पेपर दिलेला आहे. हा पेपर सरावासाठी आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.